नमस्कार, विमलच्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथं गवारीच्या शेंगा तव्यात बनवत आहे आणि इथं तवा गरम झालेला आहे, त्याच्यात तेल टाकून घेतले आणि इथं मी तेल गरम झालं की इथं मी जिरे टाकून घेणार आहे. एक छोटा चम्मच जिरे टाकले. तर गॅस कमीच ठेवला आहे. जिरे थोडासा कलर चेंज झाला की हिरवी मिरची आणि लसूण टाकणार आहे. इथं आता मी थोडंसं हे तडतडलं की कढीपत्ता टाकणार आहे. गॅस कमीच ठेवायचा आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं. हे व्यवस्थित मिक्स झालं की मग इथं गॅस वाढवणार आहे. आता गॅस वाढवून मी इथं गवारीच्या शेंगा नीट करून घेतल्या, आता धुवून घेतल्या. आता हे कवळ्या शेंगा घेतल्या आता मी तव्यात बनवण्यासाठी आणि हे तव्यात खूप छान शेंगा बनते. आता अशा एक वेळेस नक्की करून बघा. आता इथं मी मिक्स करून घेते हे व्यवस्थितशीर. आपणाला हे असंच परतत राहायचं आहे आणि गॅस फुल केलेला आहे. आता मी शेंगा टाकला की गॅस फुल केला आहे. असं 2-3 मिनटासाठी फुल गॅसवर असंच परतत राहायचं आहे. चांगलं डाग पडजी तर आपणाला हे शेंगा भाजून घ्यायचे. आता फुल गॅसवर कमीत कमी ही 2-3 मिनिट मी शेंगा परतून घेतल्या. तर आता इथं मी नमक टाकत आहे. स्वादानुसार नमक टाकले आणि इथं अद्रक लसूणचं पेस्ट टाकले, अर्धा चम्मच एवढं. व्यवस्थितशीर ह्याला मिक्स करून घ्यायचं, ह्याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत. नुसता ह्याचा वास येतो अद्रक लसूणचा, त्याच्यामुळं चांगलं ह्याला परतून घ्यायचं तेलात. असं बनवल्यामुळं शेंगा हे खूपच टेस्टी बनते आता आणि स्वाद अलगच लागतो ह्या शेंगाचा. आता हे चांगलं परतलं जाण्यामुळं हे चांगला वास येतो, ह्याला झाकून ठेवायचं. अद्रक लसूणचा वास सारा बसतो ह्याच्यात आणि चांगलं शिजलं जातं. शेंगाही नरम होते आता झाकल्यामुळं. इथं मी हिंग टाकून घेतले. तव्यात हिंग टाकलं नाही मी, करपल म्हणून. आता इथं मी अजून परतून घेते या हिंगला. हे लवकरच शेंगा बनते आता, 7-8 मिनटात हे शेंगा बनते आता, जास्त टाईमच लागत नाही ह्याला. एकतर आपण निब्बर शेंगा घेतल्या नाहीत, कवळ्या शेंगा घेतल्या आता आणि तव्यात लवकर बनते आता शेंगा. आणि कोणतीही भाजी तेलात जेव्हा आपण परतलं जाते ती ती भाजी लवकर शिजली जाते. आता इथं मी शेंगदाण्याचं कूट टाकत आहे, जास्त बारीकही नाही जास्त मोठंही नाही. आता हे शेंगदाण्याचं कूट बुडाला चिटकून तव्याच्या म्हणून इथं थोडंसं पाणी टाकणार आहे. थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचं म्हणजे शेंगदाण्याचं कूटही शिजलं जाते आणि ह्या शेंगाला चांगलं कोटिंग होते. हे फुल गॅसवर मी हे पाणी आटवून घेणार आहे.
लय 2-3 मिनिट बस, 2-3 मिनिटात हे पाणी आटलं जाते. आणि जे शेंगदाण्याची कोटिंग शेंगाला एवढी चांगली बसते अशामुळं हे बघा किती छान शेंगाची कोटिंग बसली आहे शेंगाला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता एकदा पाणी आटलं की गॅस कमी करायचा, म्हणजे शेंगदाण्याचं कूट तव्याला चिटकत नाही. आता इथं मी थोडंसं 2-3 मिनिटासाठी झाकण झाकून ठेवणार आहे, म्हणजे शेंगदाण्याचं कूट थोडं वाफेने चांगलं शिजते, कच्चा स्वाद येत नाही त्याच्यामुळे. एक 2 ते 3 मिनिटासाठी कमी गॅसवर झाकून ठेवायचं. 2-3 मिनिटं आता इथं वाट बघायची. झालेला आहे 2-3 मिनिट. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. शेंगदाण्याचं कूट तव्याला चिटकून ह्याचीच काळजी घ्यायची आहे आपल्याला इथं, बाकी काहीच नाही. याच्यात कोणचे मसाले टाकले नाहीत, टमाटर टाकला नाही, काहीच तामझाम नाही. सिंपल शेंगा बनतात आपण, एवढा स्वाद आणि टेस्ट अप्रतिम लागते. आता हे आपल्या शेंगा झालेल्या आहेत. व्यवस्थित ह्याला मिक्स करून घेते आणि इथं मी कोथिंबीर टाकून घेणार आहे आता. हे बघा 2-3 चम्मच कोथिंबीर टाकली आहे आणि इथं थोडासा गरम मसाला टाकणार आहे. अर्धा चम्मच एवढा गरम मसाला टाकला आहे बस, काहीच करायचं नाही. तर आता मिक्स करून घ्यायचं आणि प्लेटाची तयारी करायची. बस झाल्या शेंगा. एवढ्या लवकर आणि एवढ्या झटपट शेंगा बनतात. झाल्या, प्लेट बनवून घेते आता मी. कधीही तव्यात शेंगा बनवताना काळजी घ्या, कवळ्या घ्या शेंगा. व्हिडिओ पसंत आला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. कमेंटमध्ये सांगा कसा वाटला शेंगाचा व्हिडिओ.